धन्यवाद, आपण आमचा परिचय करून दिला आणि एकंदरीत पाहता माझ्या विजन आणि मिशन संदर्भात मी आपल्याला थोडक्यात सांगू इच्छितो. ही एक छोट्याशा उदाहरणावरून मी आपल्याला स्पष्ट करू शकतो की एक वाड्यातांड्यावरती वस्तीमध्ये वाढलेला माणूस आणि त्या माणसानं पाहिलेलं एक स्वप्न, त्याने चालत धावत कधी सायकलवरती असा प्रवास करत शिक्षणाची ही शहर म्हणजे शिक्षणाचं शहर उदगीर त्याला गाठलं आणि शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांना एक गोष्ट जाणवली की आपल्या वाड्यातांड्याच्या विद्यार्थ्यांना जर ह्या गोष्टी एवढ्या धावपळीच्या युगामध्ये सहज आणि सोप्या पद्धतीने जर मिळाल्या, त्यांना जर तो प्लॅटफॉर्म, त्यांना जर ती जागा, त्या सोयी सुविधा, ह्या सगळ्या संधी जर मिळाल्या तर आपल्या वाड्या तांड्यावरतील विद्यार्थी वाढतील, चांगल्या पद्धतीने समाजामध्ये घडतील आणि त्याच पद्धतीनं आणि त्या हेतूनं समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास होईल. हा त्यांचा मुख्य उद्देश होता. आणि त्या त्यांच्या विचारातनं ही संस्था गुणाई शिक्षण प्रसारक मंडळ ही उदयास आली आणि 2003 पासून ही कार्यरत आहे. आणि त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बापूरावजी राठोड साहेब यांच्या प्रेरणेतून, ह्या कल्पनेतून ही संस्था उदयास आली. हळूहळू पुढे जाता जाता त्याचा कुठंतरी हातभार लावला पाहिजे आणि त्या कर्तव्यापोटी, त्या जाणीवेपोटी मी माझं शिक्षण झाल्याच्या नंतर एक विचार केला की आपण सर्व गोष्टी करतो, शिकतो आणि मोठे झाल्याच्या नंतर आपण पुढं आपला स्वतःचा विचार करतो, पण त्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट राहून जाते की आपण आपल्या समाजाचं देणं लागतो हे आपण भाषणातून बोलून जातो किंवा कुठल्या मुलाखतीमध्ये बोलतो, पण खऱ्या अर्थानं ते अंमलात आणलं पाहिजे. हा आमचा त्याच्या मागचा एक मुख्य उद्देश होता. आणि त्याच विचाराला प्रेरित होऊन मी परत ग्रामीण भागाकडे, आपल्या उदगीर शहराकडे आलो आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून आज आम्ही polytechnic college, pharmacy college, ITI college, CBSE school अशा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये शाखांमध्ये आम्ही वाढलेले आहोत. सोबतच आश्रमशाळा ही आम्ही रन करतोय. आणि याचा मुख्य उद्देश जर तुम्ही आत्ता मला विचारला तर तो मुख्य उद्देश असा आहे की आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना समान संधी, समान सोयी आणि ह्या उदगीर शहरामध्ये आपल्याला उपलब्ध करून द्यायचे, जेणेकरून येत्या आधुनिक काळामध्ये जे काही बदल होत आहेत ही माझी संस्था त्याला अडॉप्ट करण्यासाठी तयार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचा विश्वास आहे की तशी कार्यक्षम व्यक्ती, तसे कार्यक्षम शिक्षक, तसे प्राध्यापक त्यांना आणण्याचं आम्ही इथे कार्य करतोय आणि ज्याच्यामधनं विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या संधी मिळत आहेत आणि त्या संधीचं सोनं करण्याचा विद्यार्थी प्रयत्न करतात आणि हा आमचा प्रयत्न आहे. त्या प्रयत्नामध्ये आपणही आज या मुलाखतीदरम्यान प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतात, त्याच्याबद्दल आपलंही स्वागत आहे सर.
सर, आपण बिर्ला ओपन माइंड स्कूलच्या माध्यमातून
जी.
जे अतिशय आपण रवींद्रनाथ टागोरांच्या स्वप्नातील जे शाळा असायच्या वगैरे, असं निसर्गरम्य असं वातावरण आहे मी पाहतोय आज इकडे. आणि त्या शाळेमध्ये शिक्षक स्टाफ असेल किंवा डिजिटल क्लासरूम असतील, सायन्स लॅबोरेटरी असेल, स्पोर्टच्या संदर्भामध्ये या सगळ्या बाबतीमध्ये जे उच्च दर्जाचं तुम्ही देताय त्याबद्दल काय सांगाल?
याला जर आपल्याला अधोरेखित करायचं झालं तर सुविधा संपन्न शाळा ही आजच्या काळाची गरज आहे. तर त्या सुविधा आपलं देणं हे आमचं नैतिक कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या आधारावरती आपण ह्या सर्व गोष्टी उदगीर शहरामध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. जसं आता तुम्ही पाहिलं असेल की आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळ आणि स्पर्धा होतात असं आपण नेहमी ऐकतो, पण त्याची अनुभूती जर घ्यायची असेल तर मी तुम्हाला सांगेन की खरंच या आमचा लॉन टेनिसचा ग्राउंड अनुभव, आमचा बास्केटबॉलचा कोर्ट अनुभव, कारण ही गोष्ट तुम्हाला मोठ्या शहरांमध्ये सहजरित्या मिळते, पण लहान ग्रामीण भागामध्ये जर आपण एक विचार केला तर खऱ्या अर्थानं आपल्या ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्याला त्याच्या सोयी मिळत नाही आणि त्या सोयी न मिळाल्याच्यामुळे तो त्या स्पर्धेतून मागं राहतो. आता ही खऱ्या अर्थानं सोयी म्हणजे काय, कारण त्याला जो प्लॅटफॉर्म पाहिजे त्याला जी तिथं प्लॅटफॉर्मच्या मध्ये ती जे दर्जेदार प्रकारचं ते शिक्षण दिलं गेलं पाहिजे, जे प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे ते त्याला मिळत नाही आणि ते न मिळाल्यामुळं त्याची संधी कुठेतरी हिरावून घेतली जाते. एक मी छोटंसं उदाहरण देऊ इच्छितो की आज मागच्या वर्षी माझा एक विद्यार्थी आहे, तर तो राज्य पातळीवरती बांबू उडीमध्ये पहिला आला. बांबू उडीमध्ये पहिला आला तर याची प्रचिती ही आपल्या कुठल्याही मोठ्या मोठ्या माध्यमांमधून झालेली नाही. पण एखाद्या मोठ्या शाळांमध्ये किंवा एखाद्या मोठ्या मेट्रो सिटीच्या शाळांमध्ये जर त्या गोष्टी घडल्या, तो जिल्हास्तरीय सुद्धा हे झाला, विद्यार्थी पात्र झाला, तर त्याची फार वाहवा केली जाते. पण हा आपला ग्रामीण भागाचा विद्यार्थी, हे आपलं पण नैतिक कर्तव्य आहे की आपण इथून त्यांना घडवतोय तर त्याची प्रशंसाही केली पाहिजे, त्याच्यावरती पाठीवर शाबासकीची थापही ठेवली पाहिजे. त्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून ह्या सगळ्या सुविधा देण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये आमचा एक खारीचा वाटा आहे. आणखीन येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये आम्ही चांगल्याच पद्धतीनं सोयीमध्ये सुधारणाही करू, हा आमचा त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे.
सर, आपल्या शालेय स्तरावर, आपल्या शाळेच्या स्तरावर बऱ्याचशा स्पर्धा परीक्षा या ठिकाणी घेतल्या जातात किंवा तयारी चालू आहे.
जी.
या स्पर्धा परीक्षेचं भविष्यासाठी त्याचं नियोजन म्हणून तुम्ही आज या तयारी करताय, या स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने काय सांगाल?
स्पर्धा ही काळाचं एक नवीन स्वरूप आहे, कारण स्पर्धा ही आधुनिक काळामधली गरज आहे. ती स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून असेल किंवा ती आधुनिक जगाची स्पर्धा असेल, ह्या दोन्ही माध्यमांसाठी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांची तयारी करून घेण्याकरिता सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. एक आहे त्याची बौद्धिक पातळी, एक आहे त्याची शारीरिक पातळी. या दोन्ही गोष्टींवरती आमचं काम करण्याचा प्रयत्न आहे. कारण विद्यार्थी आपण जर पाहिलं तर भारतीय शिक्षण व्यवस्थेमध्ये आपण फार ज्याला म्हणतो की गुणसेंट्रिक म्हणजे मार्क सेंट्रिक आहोत, म्हणजे त्याला गुण किती पडले त्याच्या आधारावरती आपण त्याचं मूल्यमापन करतो. पण मला वाटतं की ते फक्त गुणांच्या आधारावरती नसून त्याच्या कौशल्याच्या सुद्धा आधारावरती त्याचं मूल्यमापन केलं गेलं पाहिजे.
आणि ह्या आमच्या शिक्षण संस्थेचा मुख्य मानसच तो आहे की विद्यार्थ्याच्याकडे जर स्किल्स असतील, त्याच्याकडे जर कौशल्य असेल, तर ते कौशल्य त्याचं लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह म्हणजे त्याचा पुढील आयुष्यामध्ये त्याला फायदेशीर ठरणार आहे. आणि गुण आजकाल जर तुम्ही पाहत असाल तर मोठ्या MNCs असतील किंवा मोठ्याही स्पर्धा परीक्षा जिथेही आपण कुठं पाहताय तर तिथं मुलाखतीमध्ये त्याच्याकडे गुण काय आहे, त्याच्याकडे स्किल्स काय आहे, याच्यावरती त्यांचा भर दिला गेला जातो. आणि त्या आधारावरती आम्ही त्यांच्या स्किल्स आणि बौद्धिक पातळी ह्या दोन्ही गोष्टींवरती आम्ही काम करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या गोष्टी करण्याकरिता आपल्याला त्यांच्या शारीरिक विकासासाठी आपण काम करणं गरजेचं आहे. कारण बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी किंवा स्किल सेट वाढवण्यासाठी विद्यार्थ्याचा फोकस ज्याला आपण म्हणू, तर त्याचा फोकस केंद्रित करण्यासाठी आपल्याला त्याला शारीरिक गुणांना सुद्धा त्याला वाव देणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टी सुद्धा आम्ही देण्याचा इथे प्रयत्न करतो.
सर, मी एक पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करतोय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतोय, मी बऱ्याचशा शॉर्ट फिल्म अशाही क्षेत्रात काम करतोय. परंतु आपल्या शाळेमध्ये मला भावलेली एक बाब सांगतो मी. त्या ठिकाणी रेडिओ स्टेशन आपल्या शाळेमध्ये आहे आणि मुलांमध्ये जाणीवा निर्माण करण्यासाठी, मुलांना बोलकं करण्यासाठी खूप हा मला उपक्रम चांगला वाटला. आणि हे सुचलं कसं आणि याचा उद्देश काय आणि याचे इम्पॅक्ट काय होतील असं वाटते तुम्हाला?
रेडिओ स्टेशन बाबत जर बोलायचं झालं तर तुम्ही नेहमीच आज आधुनिक काळामध्ये आपण पाहताय की आजकाल पॉडकास्ट ही एक नवीन संकल्पना आता फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढू लागली आणि हा रेडिओचा जो काही विषय होता तो आम्ही मागच्या 2 वर्षाखालीच चालू केला होता. याचा मुख्य उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे आणि त्यांना विचार करण्याची त्यांच्यामध्ये प्रवृत्ती तयार झाली पाहिजे. जसं की आपण एखाद्या विद्यार्थ्याला सांगतो की एखादं भाषण कर किंवा एखादी गोष्ट, एखादं कथा नाट्य कर, पण प्रसंग अवधान साधून त्यांना कसे प्रश्न विचारले गेले पाहिजेत आणि त्या प्रश्नाचं अवलोकन करून त्याचं उत्तर कसं देणं अपेक्षित आहे, ह्या गोष्टींची तयारी आम्ही त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून करतो, जेणेकरून विद्यार्थी हा फक्त आणि फक्त संवाद कौशल्य नाही तर तो एकमेकांशी विचाराची देवाणघेवाण करू शकतो आणि ती फक्त थेरॉटिकल बेसिसवरती नाही तर स्वतः त्याची अनुभूती घेऊ शकतो. आणि याच्या माध्यमातून विद्यार्थी, ज्याही विद्यार्थ्यांकडे संवाद कौशल्य असतं, तो तुम्ही पाहत असाल की राजकीय जीवनात असेल किंवा सामाजिक जीवनात असेल, त्याच्याकडे चांगला संवाद कौशल्य असतो, तो फार चांगल्या पद्धतीने काम करतो. आणि आपल्याकडे मराठीमध्ये ती म्हण आहे की ज्याची माती सुद्धा ज्याची विकली जाते, ज्याची बोली चांगली आहे त्याची माती सुद्धा विकली जाते, अशा ती म्हण आहे.
बोललं
तर त्या पद्धतीने आमचं ते कार्य चालू आहे.
सर, मी अनेक दिवसापासून पाहतोय आपल्या शाळेमध्ये जे सोशल आणि कल्चरल ऍक्टिव्हिटीजला खूप व्हॅल्यू दिलं जातं.
येस.
बऱ्याचशा सामाजिक जे उपक्रम असतात त्याच्यामध्ये आपली मुलं सहभागी होत असतात आणि या मागचा उद्देश काय आहे?
सामाजिक उपक्रमांमध्ये आपण वारंवार पाहत असू तर सामाजिक दृष्टिकोन जपण्यासाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतो, पण त्या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट संस्थेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही सगळ्यात महत्त्वाची जसं शिवजयंतीमध्ये किंवा एखादी कुठलीही आपण जर एक उदाहरणासाठी जयंती घेतली तर त्या जयंतीमध्ये आजकाल गाजावाजा किंवा काही मोठ्या मोठ्या प्रकारच्या रॅलीज वगैरे आपण करतो, पण आम्ही त्याच्यामध्ये मुख्य उद्दिष्ट आहे, कारण समाज सुधारकांनी पण तेच सांगितलेलं आहे की त्यांना वाचणं अपेक्षित आहे, नाचणं अपेक्षित नाही. आणि त्याच्यासाठी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना त्यांचे विचार पटवून देण्याकरिता, ते विचार आपल्या खऱ्या अर्थानं तळागाळापर्यंत पोहोचण्याकरिता हे आमच्या अशा सांस्कृतिक कार्यक्रमातून आम्ही त्यांना एक मुख्य उद्दिष्ट देतो. जसं शिवजयंतीचं एक आम्ही उदाहरण घेतलं तर आम्ही त्या दिवशी मशाल रॅली काढतो, जी मशाल रॅली विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा देऊन जाते आणि छत्रपती शिवरायांचे विचार त्यांच्या डोक्यापर्यंत जाण्यासाठी, मनापर्यंत रुजण्यासाठी आम्ही त्याच्यावरती दरवर्षी काम करतो, जेणेकरून फक्त आम्ही ती मिरवणूक किंवा एखादा रोड शो करून आम्ही थांबत नाही, तर ते विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी अशा प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमातून आम्ही प्रयत्न करत असतो.
सर, आपण शेवटच्या टप्प्याकडे आलो. अशा खूप काही बाबी आहेत आपल्या शाळेमध्ये. सायन्स लॅबोरेटरी असेल, त्या ठिकाणी म्युझिक प्रत्यक्ष मुलं आपल्या शाळेतले सहभागी होते, बँड सुद्धा वाजवत होते, गायनाचं सुद्धा काम करत होते, हार्मोनियम सुद्धा ते वादनाचं काम करत होते. आणि मग एवढ्या हे भविष्यामध्ये देशाच्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते काम करणार आहेत. आणि मग अशा पद्धतीचं संगीत असेल, म्युझिक असेल किंवा ह्या बाकी सगळ्या गोष्टी आपण शाळेमध्ये आहे, यामागे उद्देश काय आहे आणि ह्या भविष्यामध्ये याचा उपयोग कसा होणार आहे आपल्या परिसरातल्या मुलांना?
आजचा जर तुम्ही आपण जग पाहिलं असेल तर सर्वजण त्याच्यामध्ये जाणकार आहोत, तर खऱ्या अर्थानं आज जसं आपण म्हणतो की जॅपनीज टेक्नॉलॉजी ही फार मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण देशामध्ये, सगळीकडे जगामध्ये फार त्यांचं प्रसिद्धी झालेली आहे. पण आपल्या देशामध्ये आपण ती टेक्नॉलॉजी उत्पन्न करू शकतो का? 100% करू शकतो. पण त्यासाठी लागतं काय? कौशल्य. पण त्या कौशल्यासोबत लागते क्रिएटिव्हिटी. आता महत्वाची गोष्ट काय असते की आपण पालक म्हणून किंवा एखादा समाजाचा नागरिक म्हणून एक छोटं उदाहरण आपण घेऊया की जसं आज एक आत्ताच हल्ली एक हल्ला घडला, दहशतवाद्यांचा हल्ला आपल्या काश्मीर याच्यामध्ये झाला. त्या दहशतवादी हल्ला झाल्याच्या नंतर पूर्ण आपल्या देशामध्ये पूर्ण सगळीकडे भीतीचं वातावरण तयार झालं. मग आता विचार करा, आपण एक अशी कल्पना करू की दर महिन्याला किंवा दर आठवड्याला जर असे हल्ले झाले, असं होऊ नये पण असे जर हल्ले झाले तर जनतेमध्ये किती मोठा एक भीतीचं वातावरण तयार होईल. मग जनता चांगल्या पद्धतीनं, जसं आज तुम्ही एक मुलाखत घेण्यासाठी येत आहे किंवा आम्ही निसंकोचपणानं बोलतोय, आपण बोलू शकू का? आपण ह्याची मुलाखत करू शकू का? नाही करू शकत. याचा अर्थ काय, आपण त्या भीतीच्या दडपणाखाली जर नसू तर आपण आपल्या स्वातंत्र्याचा 100% वापर करू शकतो. मग ही गोष्ट आपण आपल्या मुलांवरती का करतो?
रोज सकाळी उठलं की त्याला, तू जर शाळेत नाही गेला तर नापास होशील, तू आज डबा नाही खाल्ला तर मार खाशील, तू आणखी हे नाही केला तर ते होईल, अमकं नाही झालं तमकं होईल. ह्या अशा गोष्टी केल्यामुळे विद्यार्थी भीतीच्या दडपणात असतो आणि ह्या भीतीच्या दडपणाच्या बाहेर येण्यासाठी त्याच्यातलं आपल्याला क्रिएटिव्हिटी म्हणजे त्याच्या काल्पनिक आणि सुप्त गुणांना आपल्याला वाव द्यावी लागेल आणि हे वाव देण्याचं काम माझ्या शाळेच्या आणि आमच्या संस्थेच्या माध्यमातून केलं जातं, जेणेकरून तो विद्यार्थ्यांना त्या सोयी सुविधांचा वापर केलाच पाहिजे, पण त्या सोयी सुविधांचा वापर करून आपल्या आयुष्याला सफल आणि सुजल कसं बनवता येईल हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. आणि येत्या काळामध्ये खऱ्या अर्थानं याचा उपयोग दूरगामी म्हणजे पूर्ण पुढच्या टप्प्याचा जर विचार केला आपण तर 100% त्यासाठी ते उपयोगाचं ठरेल आणि त्यासाठी आम्ही ते प्रयत्न करतोय. आणि क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून ते म्युझिक असो, ते डान्स असो, स्केटिंग असो, लॉन टेनिस असो, बास्केटबॉल असो, अशा वेगवेगळ्या खेळ आणि कौशल्याच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांवरती काम करण्याचा प्रयत्न करतो.
सर, आपण भारतातल्या अनेक मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण शिक्षण घेतात, उच्च विद्या विभूषित आहात आणि या ठिकाणी आपण आपली संकल्पना किंवा आपला विचार जे आहे ते जे शिक्षकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यामध्ये उतरत असतो आणि मग यासाठी आपल्याकडं काय तयारी किंवा कशा पद्धतीचं शिक्षकाची तयारी असते?
शिक्षकाचा मुख्य जर उद्दिष्ट आपण पाहिलं असेल तर मला आठवतंय की आपण आपल्या भूतकाळ म्हणजे आपल्या इतिहासाला विसरायला नको आणि त्याच गोष्टीला प्रेरित होऊन आम्ही काम करतोय की मागच्या काळामध्ये आपल्याकडे एक आश्रम अशी एक व्यवस्था होती ज्याच्यामध्ये भगवान राम जरी शिक्षणासाठी गुरुकुलामध्ये आले आणि तिथला एखादा पहारेकऱ्याचा जरी मुलगा तिथे आला तर ते दोघं एकत्र शिकायचे, एकाच ठिकाणी बसायचे, एकाच ठिकाणी जेवण करायचे आणि एकाच प्रकारची ती शिक्षा घ्यायची. मग ह्याच्यासाठी तसा शिक्षक आणि तसा गुरु अपेक्षित असायचा आणि ह्याच शिक्षकांना आम्ही निवडतो जेणेकरून ते समानतेची वागणूक देतील. कारण आजच्या काळामध्ये समानतेची वागणूक देणं हेच खऱ्या अर्थानं अपेक्षित आहे. जेव्हा आपण समानतेची विद्यार्थ्यांमध्ये वागणूक देतो तर तिथं आपण 50% त्यांच्यातली दरी कमी करतो. जेव्हा ही दरी कमी होते तेव्हा हळूहळू हळू विद्यार्थी खेळायला चालू करतो, बागडायला चालू करतो, शिकायला चालू करतो आणि ती बंधनं त्याच्यापासून निघाल्यानंतर त्याचे जे पंख आहेत ते फुलायला चालू करतात. त्याच्यामुळं आमचा पहिला आणि मुख्य उद्देश असतो की शिक्षकाने विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यासारखं पाहावं, त्याच्यामध्ये कुठलाही जात, धर्म, पंथ, गुण, भेदभाव असं कुठलंही पाहू नये आणि हा पहिल्यांदा आम्ही निकष केला होतो. आणि त्यानंतर बाकीच्या ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे शिक्षण पद्धतीनुसार DTचे नॉर्म्स असतील, AICTचे नॉर्म्स असतील, CBSEचे नॉर्म्स असतील, ते आम्ही फॉलो करतो आणि त्याच्या धर्तीवरती आम्ही शिक्षक भरती करतो, जेणेकरून विद्यार्थ्याला आणि तिथल्या संबंधित पालकांना त्याचा न्याय मिळाला पाहिजे. हा आमचा त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे.
सर, आज CBSE असेल, NCERTचा अभ्यासक्रम असेल, या संदर्भामध्ये बरेचसे पालक कन्फ्यूज आहेत. ग्रामीण भागातले असतील, ग्रामीण भागातल्या पालकांना तर याबद्दल थोडंसं अज्ञान असतं. मात्र आपण एक संस्थाचालक म्हणून शिक्षक शाळेच्या माध्यमातून पालक आणि विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
आज शासनाने जर पाहायला गेलं तर NEP लागू केलेली आहे. NEP म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे. ती पॉलिसी लागू करण्यामागचं मुख्य उद्दिष्ट जर थोडक्यात आणि ग्रामीण भागात किंवा आपल्या पालकवर्गांना समजण्यासारखा सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये मुख्य उद्दिष्ट शासनाचंही तेच आहे आणि मला वाटतं संस्था म्हणून आमचाही तो विचार होता आणि त्याच पद्धतीनं कार्य चालू आहे. सगळ्यात महत्त्वाची त्याच्यामध्ये गोष्ट नमूद करण्यात आली आहे की लर्निंग बाय डुईंग आणि ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग. म्हणजे एखादा विद्यार्थी जेव्हा शिकतो, आज आपली जर जुनी शैक्षणिक पद्धती पाहिली तर आपण 90% बोलतो आणि विद्यार्थी 10% त्याच्यावरती रेस्पॉन्ड करतो. आणि ह्या ऍक्टिव्हिटीमध्ये होतं काय की आपण विद्यार्थ्यांना एखादी गोष्ट द्यायची आणि त्यांना विचार करण्यासाठी भाग पाडायचं, त्यांना त्याच्यावरती अभ्यास करण्यासाठी भाग पाडायचं, त्यांच्यातली डावी विचारसरणी आणि उजवी विचारसरणी या दोन्ही प्रकारे ते विचार करतील आणि मग त्यांचं ते मत व्यक्त करतील. जसं आपण एक उदाहरण जर घ्यायचं विचार केला, आपण आपल्या मुलांना सांगत असतो नेहमी की बाळा हे वाईट आहे, हे चांगलं आहे. पण मला काय म्हणायचं आहे की हे वाईट आहे किंवा चांगलं आहे ह्याचं तुम्ही ठपका ठेवण्यापेक्षा त्याला त्याच्यावरती काम करू द्या. त्याला तुम्ही सांगा की एखादी गोष्ट जसं आपण व्यसनी एखादी गोष्ट गृहीत धरली, त्याला म्हणा की हे चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे, तू शोध, त्याच्यावरती काम कर, त्याच्यातले एक 10-10 मुद्दे तू लिहून काढ, तू अभ्यास कर त्याचा आणि मग मला येऊन तू सांगू दे दुसऱ्या दिवशी की ते चांगलं काय आणि वाईट काय. ह्याच्यामुळे काय होईल, विद्यार्थी त्याच्यावरती अभ्यास करेल, विचार करेल, विचार मंथन होईल, आपल्या मित्रांसोबत, जवळच्यांसोबत, तो नातेवाईकांसोबत चर्चा करेल आणि त्याच्यानंतर तो एका कन्क्लुजनवरती येईल आणि तेव्हा त्याला लक्षात येईल की आपण जे विचार केलाय, आपण जो अभ्यास केलाय तो आपलं मत योग्य आहे का अयोग्य आहे. साध्या भाषेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना हे लक्षात येणं अपेक्षित आहे की योग्य काय अयोग्य काय, समाजामध्ये चांगलं काय आणि वाईट काय हे त्याला ओळखता आलं पाहिजे. हे ह्या शिक्षण नवीन न्यू एज्युकेशन पॉलिसीमधनं शिकवण्याचा सगळ्यांचाच प्रयत्न आहे आणि त्यामधनं वेगवेगळ्या स्किल्सही, क्रॉस मोटर स्किल्स असतील, बाकीचे स्किल्स असतील, त्या डेव्हलप होत आहेत आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये त्या स्किल्स डेव्हलप झाल्याच्यानंतर लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्हली हा विद्यार्थी स्टेबल, स्ट्रॉंग माइंडसेट घडेल आणि तो येत्या भविष्यकाळामध्ये आधुनिक भविष्यकाळातल्या स्पर्धेशी स्पर्धा करू शकेल. हाच त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे.
सर, हा शेवटचा प्रश्न. बिर्ला ओपन माइंड्स इंटरनॅशनल स्कूलच्या व्यतिरिक्त आपल्या संस्थेच्या GSPM या संस्थेच्या माध्यमातून अनेक कोर्सेसही चालतात, त्याबद्दल काय माहिती आहे किंवा काय सांगाल?
एकंदरीत पाहायला गेलं तर संस्थेचा जो उद्देश होता तो शाळा तर आहेच, पण शाळेसोबत आम्ही जो एक इंडस्ट्री ज्याला म्हणू आपण की इंडस्ट्री आणि शाळा किंवा कॉलेजेस याच्यामध्ये गॅप आहे, तो गॅप भरून काढणं ही आमची मला वाटतं ती काळाची गरज आहे. जसं टेक्निकल तंत्रज्ञानामध्ये पाहायला गेलं तर आम्ही पॉलिटेक्निक असेल, ITI असेल हे रन करतोय आणि मेडिकल फील्डसाठी आम्ही फार्मसी आहे, डी फार्मसी, बी फार्मसी आम्ही चालवतो.
जे VJNTचे विद्यार्थी आहेत, गरीब वाड्या तांड्यावरचे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी आम्ही आश्रमशाळा चालवतो. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना ह्याची एकच गोष्ट आम्ही लक्षात घेऊन काम करत असतो की इंडस्ट्रीला स्किल्ड विद्यार्थी पाहिजे. तो ITIचा असो, तो फार्मसीचा असो किंवा तो पॉलिटेक्निकचा असो किंवा तो शाळकरी विद्यार्थी असो. आणि आपण शाळा किंवा महाविद्यालय म्हणून आपण काय पाहतो की आपण गुण, एकदम चांगल्या गुणाचा विद्यार्थी त्यांच्याकडे देतो, पण हे गुण आणि हे स्किल हे कुठेतरी एका प्लॅटफॉर्मवरती आले पाहिजेत, ह्यासाठी आमचा जो प्रयत्न असतो त्याच्या माध्यमातून आम्ही जे काही कार्य केले त्याच्यामध्ये मागच्या वर्षी आम्ही ITIसाठी आणि पॉलिटेक्निकसाठी दोघांसाठी सुद्धा कॅम्पस इंटरव्ह्यू घेतला. आणि मला सांगायला आनंद होईल आपल्याला की ITIमध्ये आम्ही किमान 72 मुलांना नोकऱ्या दिल्या आणि पॉलिटेक्निकमध्ये पाहायला गेलं असेल MRF असेल, आणखी मोठ्या मोठ्या कंपन्या त्यांच्या थ्रू आमचं टायअप केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आमचे 48 विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. याचा अर्थ काय की आम्ही मार्केट फिट विद्यार्थी बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि याच्यातनं एकतर विद्यार्थी उद्योजकतेकडे वळतो, अन्यथा विद्यार्थी हा एम्प्लॉयमेंटकडे वळतो किंवा तो रिकामा राहत नाही. आणि हे माझ्या ग्रामीण भागामध्ये मुख्य उद्दिष्ट आहे की ह्या सर्व प्लॅटफॉर्मचा जर खऱ्या अर्थानं एकच उद्देश आहे की आपल्याला विद्यार्थी आपल्या ह्या जगाची स्पर्धा केला पाहिजे आणि त्या स्पर्धेमध्ये तो टिकला पाहिजे. फक्त एखाद्या वेळेस जाऊन त्यांनी स्पर्धा केली किंवा तो खचून आला असं न होता त्या स्पर्धेमध्ये तो टिकला पाहिजे, त्यासाठी ही संस्था नेहमीच कार्यरत आहे आणि ह्या उद्देशाने आम्ही काम करतो.
निश्चितच.